मॅडम पी सी ओला द्या ना.
हॅलो.
हॅलो,
हां बोला.
S ward P C O का?
हो बोला.
साहेब, थोड्या वेळापूर्वी मी फोन केलेला. माझं नाव Ajay Ghate, जाधव साहेब तुमचे बोलत होते.
हां.
मी केलेली आहेत हे त्यांच्याजवळ सांगितलं आहे, ते म्हणाले सेक्शनला कळवतो फॉगिंगसाठी.
हां, एरिया कुठला पण?
कन्नमवार नगर एकशे शहात्तर बिल्डिंग नंबर.
कन्नमवार नगर. एक मिनिट थांबा. हो, कन्नमवार नगर. हॅलो. तर तुम्ही एक लेखी ॲप्लिकेशन द्या ना लिहून.
का तुम्ही फोनवर घेत नाही का?
फोनवर. एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट. हॅलो.
हॅलो, कालच आमच्या इथला ड डेंग्यू पॉ पॉझिटिव्ह माझ्या माळ्यावरचाच, त्याला काल ॲडमिट केलं, त्याचा रिपोर्ट डेंग्यू पॉझिटिव्ह आला.
हां बोला. हां हां हां. अच्छा अच्छा.
आमच्या माळ्यावर पाच सहा लहान मुलं आहेत, तीन ते चार वर्षाच्या दरम्यानची.
हो हो.
त्यांना म्हटलं संध्याकाळी वेळ मिळाला तर, कारण की उद्या तुम्हाला सुट्टी असेल, कोणी तुमचं नसेल.
हां हां. हो हो, उद्या सुट्टी आहे, सोमवारी.
आज संध्याकाळी एक सहा सात वाजता जरी मा जिन्यावरून किंवा परिसरातून फॉगिंग केलं किंवा फवारणी केलं तर बरं पडेल ना हो.
हो.
आपण दक्षता घ्यायला नको.
नाही मग कामगार आमचे नाही, सकाळी सात ते दोन ड्युटी असते, तर कामगार दोन वाजताच जातात.
मग ट्वेंटी फोर आवर सेवन स स सेवा नाहीच आहे म्हणजे.
नाही नाही, ते आता तुम्हाला सोमवारीच मग मार्किंग तिथे.
मग आता त्या तोपर्यंत काय आणखी दोघांना लागण झाली तरी हरकत नाही.
आता मी काय साहेबांशी बोला नाही तर.
तुमचे हां, द्या ना साहेबांना फोन.
हो साहेब.
हॅलो.
साहेब, Ajay Ghate बोलतो आहे.
हां बोला.
मी माझी आता तक्रार नोंदवली. त्यांना म्हटलं एक संध्याकाळी फॉगिंग झाली तर बरं होईल, कारण की उद्या तुमच्याकडे सुट्टी आहे.
संध्याकाळचं नाही साहेब, संध्याकाळचं आमच्याकडे फॉगिंग होत नाही. कुठल्याही वार्डात, mumbai, अख्ख्या mumbai चोवीस वार्डमध्ये संध्याकाळचं फॉगिंग होत नाही. फक्त सात ते दोन विदिन ड्युटी आवर्स होतं, संध्याकाळचं अवेलेबल नाही.
सात ते दोनमध्ये.
सायंटिफिक रिझन आहे ते, कारण रात्रीच्या ते फिरत राहतात, बरोबर आहे. दिवसाला ते आड घेऊन कुठेतरी कानाकोपऱ्यात हे लपून राहतात. त्यावेळी धूर मारतो ना आपण, तर त्यांचे हे डॅमेज जास्त होतात, मरतात जास्त. त्याच्यासाठी हे सायंटिफिक रिझन आहे. आणि संध्याकाळचं काय फॉगिंग केला तर गाड्या वगैरे दिसत नाही, ॲक्सिडेंट वगैरे होतो ते.
नाही, बिल्डिंगमध्ये ना, बिल्डिंगमध्ये एक.
नाही, कुठे बी असू द्या, धूर तर रोडवर बी जाईल ना, तर बिल्डिंगमध्ये बी रात्रीचं काय कधी हे. मी काय बोलतो साहेब, हे असं कंप्लेन असलं ना तर एक लेखित देत जावा, कारण त्याचा एक फायदा होतो की जर समजा नाही आले तर तुम्ही त्याची हे ओ सी आम्हाला दाखवू शकता. आणि दुसरं काय, कंप्लेन क्लोज करताना ना आता आम्हाला ते एक लेखित पार्टीची सही लागते, त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही बोलतो की एक लेखित द्या.
तर त्यासाठी मला तिकडे यावं लागेल, मी तिकडे तुम्हाला अर्ज देणार, त्यानंतर तुम्ही पुढे कारवाई करणार, बरोबर की नाही?
आणि आता हे बघा, जसं आम्हाला हे बनवून दिलं आहे ना त्याच्याप्रमाणे आम्ही आता उंदीराचे कंप्लेंट बी देतात, लेखी देतात. तर लेखी दिले ना तर
आता मला सांगा, ही अ अतिमहत्त्वाची घटना आहे की नाही? मी आता तुम्हाला उदाहरण दिलं की माझ्या माळ्यावरती काल डेंगू पॉझिटिव्ह म्हणून पेशंट हॉस्पिटलला ॲडमिट झाला. तुम्ही लगेच तिथे येऊन पाहणी करायला हां.
नाही, आम्ही कुठे नाही म्हणतो, पण आम्हाला एक ऐकून घ्या ना, आमच्या प्रशासनाने काय अट घातलं आहे, बाबा लेखित हे करा आणि पार्टीची सही आणा, असं असते. म्हणून तुम्हाला बोलतो, नाही तर तुम्हाला काय आम्हाला आम्ही हरस करायला हे
मग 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 त्यासाठी पण आम्ही नाही नाही आम्ही लेखी ठीक आहेत, पण तुम्ही निदान फोनवर कळवल्यावर तुम्ही त्या जागेवर तरी येणार की नाही, त्याची तसदी घेणार की नाही?
त्याचं कारण हे असतं, तुमच्या आधी किती कंप्लेन आलेले असतात, धूरवाले कुठून येतात, हे भांडूप सोनापूर चौकीवरून ऑलरेडी त्यांचे प्रोग्राम फिक्स असतात, बाकीच्या इतर वाड्याचं बी कंप्लेन असतं ना, त्याच्यामुळे हे करावं.
हां, तुमच्या इथले सेक्शनचं असेल ना कोण?
हां, ते सावंत साहेब आहेत म्हणून, तर फॉगिंग इन्चार्ज आहेत एफ एस I Sawant साहेब.
सेक्शनला.
ठीक आहे. हां, लेखित गेलं ना की आम्हाला मी साहेब हे काय आता समजा तुमचं लेटर आला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला भेटतो की बस गाडी धूर.
मग आता मी मी आता माझ्या ऑफिसमध्ये आहे. मी आता माझं ऑफिस सोडून येऊ का? मी आता कारण की मग मला ते सगळं स हे करून यावं लागेल. तुम्ही तर ड्युटीवरच आहात, मग तुमची ड्युटीच त्यासाठी.
तर तुम्ही येऊ नका ना, तुम्ही नुसतं कंप्लेंट दुसऱ्या कोणाला बी पाठवू शकता, असं नाही का तुम्हीच आले पाहिजे.
पण तुम्ही लेखी प परवानगी दिल्याशिवाय कारवाई करत नाही.
नाही नाही, असं नाही आहे की नाही, मी तेच बोलतो, नोट हे जेवढं बी लेखित येतात ना पार्टीची सही घेऊन मगच आम्ही क्लोज करू शकतो.
हां, म्हणजे ते तुम्ही लेखी प प तक्रार दाखल शिवाय का कारवाई करत नाही, असा याचा अर्थ.
काय लेखित दिला तरी कारवाई करणार काय, असं काय
म्हणजे नाही, तुम्ही म्हणताय की लेखी दिलं तरच तुम्ही कारवाई करणार किंवा पुढे प्रोसिजर करणार.
नाही ना, असं नाही आहे. हे बघा, असं आता तुम्ही हे जे बोलता आम्ही का लेखित का मागवतो ते तुम्हाला दोन कारण मी सांगितलं. ते जर दिले ना तर फॉगिंगवाले दुसरे आहेत, ते सावंत म्हणून आहेत, आम्ही सेक्शनला, बरोबर आहे. तर त्यांच्याकडे गेला की समजा आज नाही तर उद्या ते पाठवून देतील त्यांच्या प्रोग्रामच्या याच्यामध्ये सेटिंग करून, बरोबर आहे. धूरवाले काय डायरेक्ट माझ्याकडे येतात नाही, मी आम्ही कन्नमवारला असतो सेक्शनमध्ये असतो, धूरवाले सोनापूर चौकीवरून येतात.
बरं, आता सांगा माझ्या माझ्या प्रश्नाला कसा मार्ग काढणार? मी आता तुमच्याकडे तक्रार केली.
द्या ना, एक काम करा, तुम्ही येऊ नका, कोणाला दुसऱ्याला तरी पाठवून द्या ना. तसं हे नाही आहे का नाही स्वतः पार्टी आली.
नाही, मी माझी जबाबदारी फोनवरून कळवली, तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली. आता
तुम्ही तुमची जबाबदारी केली, माझ्या ज्या जे कर्तव्य होतं तुम्हाला व्यवस्थित सांगायचं ते मी बी सांगितलं. ओके.
हां, आता त्यापुढे कोणाला को त्या दोन दिवसात. हॅलो हॅलो.